पत्रव्यवहार केला की या संदर्भात आपण मंत्रालयात सर्व मराठा संघटनेची बैठक आयोजित करावी. या योजनेचा जे काही व्याज परतावा आहे तो अत्यंत अल्प दरात आपल्या सगळ्या कर्जधारकांना मिळतोय. आणि
चव्हाणजी, हर्षलाताई भोसले, विकास जी, स्मिता शिंदे, श्यामजी देशमुख, ज्ञानेश्वरजी, सागर.
मध्ये मराठा समाजाच्या काही समस्या आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या संदर्भात आमचे काही प्रश्न आहेत आणि आपण त्या महामंडळाचे अध्यक्ष आहात. म्हणून.
वाईट वाटतं की एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मराठा समाजाच्या सोबत आहेत असं सांगतात, सरकारमधला एक मंत्री छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वेगवेगळ्या व्यासपीठावरून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला सरकार झुकतं माप देतं असं सांगून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच माध्यमातून एम डींना सूचना करून हे पोर्टल बंद करतात. दुर्भाग्य आहे की सरकारमध्ये मंत्र्यांचा समतोल नाही आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून हा सगळा कारभार होतोय. पोर्टल बंद पडल्यामुळे आज पंधरा हजार मराठा तरुणांना ऐन सणासुदीला त्या ठिकाणी महामंडळाचा लाभ घेता आला नाही.
हे हे गंभीर आरोप केला, प्रयत्न करण्यात आला, तसा कट रचण्यात आला, त्यासाठी सुपारी देखील देण्यात आली. आपण कसं बघताय?
सरळ बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांनी उपोषणाच्या माध्यमातून एक मराठा समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी खूप त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये वाकत नाहीत, कॉम्प्रोमाइज करत नाहीत, झुकत नाहीत. किंबहुना काही आंदोलनामध्ये धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं ही वस्तुस्थिती आहे. स्वर्गीय देशमुखांच्या हत्येप्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचं मैत्री आणि त्यांचा शंभर टक्के सहभाग आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काही जरांगे पाटलांनी सांगण्यात आलेलं आहे, ही जी चौकशी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री नक्की करतील. आणि आता जर हे खरंच असेल तरी काही लोक कुणाचा कार्यक्रम करायचा, कसा करे कार्यक्रम करायचा ते करण्यामध्ये सगळेजण तरबेज आहेत.
पण हा आरोप आपल्याला हे गंभीर वाटत नाही का आपल्याला?
ही गोष्ट खरी आहे, कारण प्रशासकीय अधिकारी महामंडळाचा अध्यक्ष असल्यामुळे आमच्या काही मर्यादा आहेत, परंतु प्रशासकीय अधिकारी स्वतःचा रंग दाखवतो. आता एक मराठा आहे म्हणून आम्ही जरा सौम्य गतीमध्ये घेतलं पहिलं पहिलं, परंतु आता लक्षात असलं की मराठा असून उपयोग होत नाही, तो त्या जातीचा लागतो. आणि म्हणून आता सोमवारनंतर सदर अधिकाऱ्याची परत एकदा गडचिरोलीसारख्या ठिकाणी त्याला मोठी जबाबदारी देण्यात यावी ही विनंती करतो, कारण हे महामंडळ चालवण्यासाठी प्रशासकीय अधिकारी फार मोठा रोल करतो, परंतु असे बिनडोक अधिकारी आल्यामुळे या महामंडळाची जिथे वाढ झाली पाहिजे तिथं अधोगती आणि लाभार्थ्यांचं नुकसान होतं हे माझ्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे.
साहेब, पोर्टल बदली करावी अशी आपली मागणी.
विजयसिंह देशमुख सातारचे आहेत, मान खटावचे आहेत. नवीन आला तो अधिकारी चांगला वाटला, म्हटलं मराठा आहे, फायदा होईल महामंडळाचा, परंतु त्यांनी त्यांचा रंग दाखवला आणि त्या रंगामध्ये सरकारमधून ज्या मंत्र्यांच्या सूचना त्यांना आल्यात त्या सूचनेप्रमाणे पोर्टल त्यांनी बंद केलं. थोडक्यामध्ये शासकीय योजनेमध्ये कुठलंही पोर्टल चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासापेक्षा बंद राहू शकत नाही. आज एक महिना हे पोर्टल बंद आहे, म्हणजे हे कट कारस्थान राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांच्या सूचनेवरून झालं हे स्पष्टपणे त्या ठिकाणी होते.
हे संपूर्ण घाट घातला होता असं वाटतंय का?
मला तर याच्यामध्ये दाट शक्यता आहे की जाणीवपूर्वक महामंडळाला जे आता तीनशे कोटी साडेतीनशे कोटी देण्यात आलेत हे मुद्दामून काही बँकांमध्ये त्या ठिकाणी ठेवले जातात आणि ते पैसे ठेवल्यामुळे काही अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये त्यांना किकबॅक मिळतो का काय, म्हणजे लाभार्थ्यांना व्याज परतावा वेळेवर देण्यापेक्षा बँकेमध्ये जर पैसे पार्क केले तर काही अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे फायदा मिळतो का हे मला संशय आहे आणि या संशयाला कुठंतरी सरकारमधून याचा पाठपुरावा केला पाहिजे. अजून तर तशी परिस्थिती निर्माण झाली नाही, परंतु आता या महामंडळाच्या एम डींच्याकडनं जे सॉफ्टवेअर नावाखाली मराठा समाजाचं नुकसान करण्यात आलेलं आहे याबद्दलची चौकशी व्यवस्थितपणे शासनाच्या आणि निमशासकीय अधिकाऱ्यांकडनं करण्यात येईल आता मला पूर्णपणे वाटते.
तिकडनं अशा स्वरूपाचा हत्येचा कट.
बघा, बीडमध्ये काय होतं मला माहिती आहे, मी पण बीडमध्ये प्रवास करतो. अजूनही समाजा समाजामध्ये कसं परिस्थिती आहे, अजूनही त्या ठिकाणी कशा प्रकारे मराठा समाजाच्या बद्दल भाषणं व्यासपीठावर जाऊन धनंजय मुंडेंनी केलेली आहे ते आम्ही बघितलेलं आहे. बंजारा समाजाच्या भाषणामध्ये काय केलं, ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर जाऊन त्यांनी काय भाषणं केली, जरांगे पाटलांच्या वेगवेगळ्याचा उल्लेख ते करतात. म्हणजे हे स्पष्ट आहे की जरांगे पाटलांना त्रास देण्याचं काम धनंजय मुंडे करू शकतात आणि त्यांनी केलं पण असेल, मला काही वेगळं वाटत.
Thank you. उपमुख्यमंत्र्यांचं तुम्ही रिलेशन हे कशामुळे आपल्या लक्षात आलं की हे सगळं घोळ झालं?
भुजबळ वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, खास करून दिवाळीच्या आंदोलनामध्ये, दिवाळीच्या अगोदर जे आंदोलन झालं परळीमध्ये, त्यावेळेला त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा उल्लेख केला आणि आमचं जे खातं आहे ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्याच आधिपत्याखाली आहे.
नियोजन विभागाचं आहे आणि त्याच्यामुळं एम डींना त्यांच्याच विभागातून सूचना शंभर टक्के आले असतील हे मला पूर्णपणे गॅरंटी आहे. कारण कुठलंही सॉफ्टवेअर, सरकारी सॉफ्टवेअर, महामंडळाचं यशस्वी सरकारी सॉफ्टवेअर जास्तीत जास्त बारा तास चोवीस तास त्या ठिकाणी ठप्प होऊ शकतं किंवा त्यात बदल होऊ शकतो. आज एक महिना झाला तरी एल वाय मिळत नाही. हे स्पष्टपणे आहे की या ठिकाणी सरकार या ठिकाणी कुठेतरी या योजनेमध्ये आता अडथळे निर्माण करायला सुरुवात करते.
आपण मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात काही ची बदली का झाली नाही, किंवा तुम्ही जसं म्हणताय की अजित पवारांकडनं हे संपूर्ण होते, तर मग त्यांना ताकीद देण्याची व्यवस्था आपण का केली नाही?
काय झालं, अजित पवारांकडे काही जरी मागायला गेलो तर त्यांना वाटतं आम्ही पैसेच मागायला आलोय. म्हणजे अजित पवार इतके चिडलेले असतात की जो येतो तो पैसेच मागतो आणि म्हणतात सरकारकडे पैसे नाही, आम्हाला बहिणीला पैसे द्यायचे आहेत, विकासाला पैसे द्यायचे आहेत. मग मराठा समाजाच्या महामंडळाचं देखभाल कोण करणार? त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी प्रत्यक्षामध्ये त्यांच्याकडे जाणं टाळलं आणि आमचा जुना संदर्भ वेगळा आहे, यदाकदाचित तो राग अजून डोक्यामध्ये असेल म्हणून त्यांच्याकडे जाण्यापेक्षा मी विखे पाटील साहेबांकडे गेलो, विखे पाटील साहेबांना वस्तुस्थिती मांडली. आता उद्याच्या मंगळवारी परत मराठा समाजाचे समन्वयक त्यांना भेटणार आहेत आणि आता याच्यामध्ये काहीतरी अंतिम तोडगा निघेल असं मला वाटतं.
ह्या काय कारण वाटतात आपल्याला?
मराठा समाज व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहतोय, मराठा समाज बँकेमधून कर्ज घेतोय, बँकेने मराठा समाजावरती विश्वास दिलेला आहे आणि तो कर्ज फेडतोय. हे कुणाच्या तरी डोळ्यामध्ये आता खुपसायला लागलेलं आहे. आता काही लोकांना बँकेमधून कर्ज मिळत नाही, काही महामंडळामध्ये अधिकारी काम करत नाही, पैसे खातात, चेअरमन मंडळी काम करत नाहीत, पैसे खातात. मग ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची थोडी ना जबाबदारी आहे. मराठा समाज व्यवसायामध्ये उभा राहतोय, पायावर उभा राहतोय, काही इतर जाती धर्मातल्या लोकांना ते आवडत नाही म्हणून कसं याला व्यत्यय आणावं, तर एम डीचा वापर करून पोर्टल बंद केलं. हे सगळ्यात सोपा त्यांचा प्रकार होता, तो त्यांनी यशस्वी केला.
इतक्या दिवसापूर्वी आपल्या
मी या विषयावरती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांशी बोललो होतो. त्यांनी एक बैठक लावली होती, पण ती बैठक होऊ शकली नाही. मुख्यमंत्र्यांच्याही मी अप्रत्यक्षातपणे मेसेजद्वारा मी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सदर खातं हे उपमुख्यमंत्र्यांच्या ताब्यात असल्यामुळे यामध्ये दुसरा कोणी ढवळाढवळ करू शकत नसल्यामुळे एम डी काय परत हे महामंडळाची वेबसाईट सुरू करण्यामध्ये अजून काही पुढाकार घेत नाही हे माझ्या लक्षात आलेलं आहे.
पण आपण अध्यक्ष असताना.